आम्ही आणली कर्नाटकवरून खंडोबा देवाची मशाल ज्योत, त्याचा व्लॉग दुसरा. तर पब्लिक सगळ्यांना जय मल्हार. आम्ही ना रात्री जिथं जेवण केलते का तिथं निघालो. सकाळी सकाळीच कर्नाटक मध्ये घुसलो आणि थोडं फ्रेश होण्यासाठी थांबलो आणि तिथून निघालो नाही तर लगेच आमची गाडीत मस्ती चालू झाली.
बाबा वज वज गाडी चालव.
अशीच मस्ती करीत आम्ही कर्नाटक मधल्या खंडोबा देवाच्या मंदिरात पोहोचलो आणि पोचले पोचलेच म्हणलं पहिले पेट पूजा फिर देव पूजा. आणि नाश्त्यात आम्हाला पुरी आणि त्याच्या संग कोणतरी भाजी होती, पण भाजी चव मात्र एक नंबर होती भाऊ. अरे आम्ही तिकडं पुरी मोकार दाबून खाल्ली आणि ही गाडी उतरुस तर अख्खीच जिरून गेली. म्हणलं आता देवाचं दर्शन घ्यायचंय, नाही आंघोळ केली तर हातपाय तरी धुवून जाऊ. त्याच्यामुळे आमची संग घेतले आणि आम्ही सगळे खंडोबा मंदिरात पोहोचलो. आणि मंदिराबाहेरच जो परिसर होता ना तो एकदम स्वच्छ आणि भक्तिमय वातावरणाने भरलेला होता. आणि आम्ही ना हिमाचल ज्योत दहा वर्षापासून आणतो आणि यंदाच आहे ना अकरा वर्ष होत. आणि अकरा वर्षी ना कर्नाटक मधल्या राणीबेन्नूर जिल्हा देवरगुड्डा या गावातल्या खंडोबा देवस्थानातून ज्योत आणण्यात आली. आम्ही सगळे ना खंडोबा देवाच्या मंदिराच्या मध्ये आलो आणि तिथं लाईनीत लागून आहे ना खंडोबा देवाचं दर्शन घेतलं. आणि सगळ्यांचं दर्शन झालं, आम्ही खंडोबा देवाची गर्जना केली आणि ज्योत पेटवली. ज्योत पेटून मंदिराच्या बाहेर आलो आणि तेवढे ते आपले दाभाडे मामा ब्लॉग काढायला लागले. म्हणलं लवकरच ब्लॉगर मार्तंडचं नाव काढून टाकी त्या काय नो. खंडोबा देवाचं दर्शन घेतलं आम्ही, म्हाळसाबाईचं पण दर्शन घेतलं आणि दर्शन झालं आम्ही सगळ्यांनी खंडोबा देवाच्या मंदिराला एक प्रदक्षिणा मारली आणि सगळे दर्शन झाल्यावर आम्ही तिथं पाच नामाची हाजरी दिली.
माया सरस्वती नमीला गडवी तरता मल्हारी.
तिथून निघायच्या टायमाला पप्पांनी सगळ्यांना भंडार लावला आणि खंडोबा देवाचं नाव घेऊन आम्ही सातशे किलोमीटरचा आमचा प्रवास सुरू केला. आता याच्या पुढे काय झालं आपण पाहू पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत ब्लॉगर मार्तंडला फॉलो करून ठेवा. जय मल्हार.